उत्तर प्रदेशात पुन्हा रेल्वेचा अपघात घडविण्याचा प्रयत्न. कानपूरजवळ रेल्वे रुळावर आढळले गॅस सिलेंडर. एका महिन्यातील पाचवी घटना. काही दिवसांपूर्वी कानपूरमधील शिवराजपुरा भागात रेल्वे रुळावर गॅस सिलेंडर ठेवून कालिंदी एक्सप्रेस खाली उतरवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यावेळी चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला होता. मात्र आता कानपूरमध्ये पुन्हा एकदा अशाच प्रकारची घटना घडली आहे. कानपूर सेंट्रलजवळ असलेल्या प्रेमपूर रेल्वे स्थानकापासून काही मीटर अंतरावर रेल्वे रुळावर गॅस सिलेंडर आढळून आलं आहे. महत्त्वाचं म्हणजे गेल्या महिन्याभरातील ही पाचवी घटना आहे. त्यामुळे रेल्वेचा अपघात घडवून आणण्यासाठी कट रचला जातो की काय, अशी चर्चा सुरू आहे. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार कानपूर सेंट्रल आणि फतेपूर दरम्यान प्रेमपूर हे छोटेसे रेल्वे स्थानक आहे. या रेल्वे स्थानकापासून काही मीटर दूर रेल्वे रुळावर सिलेंडर आढळून आलं आहे. आज सकाळी पाच वाजता सुमारास या रुळावरून जाणाऱ्या मालगाडीच्या चालकाच्या ही बाब लक्षात आली. त्यावेळी त्याने आपत्कालीन ब्रेक लावले, त्यामुळे मालगाडीचा अपघात टळला.